नमस्कार कामत मावशी.
नमस्कार.
हा, काय तुम्ही अ, मतदान क- केलं का आज?
हो, केलं की. ते काय.
अरे वा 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 वा, छान छान. अ, किती वय तुमचं आता?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
मोदींबरोबरच आहे मी.
वा वा वा, किती छान. तुमचं आडनाव कामत आहे, कामत. ह्याच्यावर तुम्ही आता एक जोक सांगितला छान, परत आम्हाला ऐकवा. सुंदर जोक आहे.
तुम्ही तुम्हाला तर माझा प्रश्न आहे की तुम्ही मला का मत देता?
हा, का मत. वा वा वा, खूपच छान सांगितलं. अगदी अगदी, धन्यवाद. नमस्कार आजी, तुमचं नाव?
माझं नाव कमल जयवंत गोंगळे.
अरे वा, किती वय तुमचं?
वय असं सत्याहत्तर.
वा वा वा.
आणि मतदान करून आले मी.
वा, कसं वाटतंय मग मतदान केलं?
छान वाटतं.
हक्क बजावला तुम्ही तुमचा, आहे की नाही?
हो, हो,
इतरांना आव्हान केलं का मतदान करा?
हा हा.
हा, धन्यवाद आजी, धन्यवाद.
केलं.
नमस्कार दादा, वहिनी नमस्कार.
नमस्कार.
आज अ, लोकशाहीचा हा जो जल्लोष आहे, मतदानाचा जो हक्क आहे तो बजावण्यासाठी आपण अ, मतदान केलं ना?
हां. हो, हे काय असं केलं.
तर अ, अगदी शेवटच्या टप्प्यात अ, तुम्ही मतदान केलं आणि कुठून आला तुम्ही?
आम्ही मांजरीवरून आलो.
अच्छा अच्छा, अरे वा. म्हणजे बघा, मांजरीवरून येऊन तुम्ही तुमच्या मतदानाचा बजावला आणि लोकांनाही तुम्ही आवाहन केलं का मतदान करा म्हणून?
हक्क बजावला आम्ही. केलंय.
हा, धन्यवाद सर. नमस्कार दादा.
हां, नमस्कार नमस्कार.
आज अ, एवढं मोठा लोकशाही दिन आहे, मतदानाचा हक्क बजवायचा.
हां. हो. ओके.
तर तुम्ही मतदान केलं का?
ओके, हा, दिलं.
अरे वा, छान मतदान केलं तुम्ही. किती वय आहे तुमचं?
पंच्याऐंशी चालू रनिंगला.
चौऱ्याऐंशी कंप्लीट आहे.
पंच्याऐंशी चालू.
अच्छा, तुमचं नाव?
हो.
नाव काय तुमचं संपूर्ण नाव?
हो.
नाव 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 सांगा.
अरविंद अरविंद गजानन पाठक.
अरे वा, छान. कसं वाटलं आज मतदानाचा हक्क बजावला?
हा, मस्त. हो, छान छान छान, आनंदी आनंद.
दुसऱ्यांना पण आवाहन केलं ना की मतदान करा नाही का?
हो. हो.
धन्यवाद.
Okay okay.